श्री स्वामी समर्थ. सेवा मार्ग या चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचे पुन्हा एकदा खूप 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 मनापासून स्वागत आहे. स्वामी आई तुमच्या सर्व इच्छा पूर्ण करो अशी मी स्वामी चरणी प्रार्थना करते. प्रिय स्वामी भक्तांनो, तुम्ही जर आपल्या चॅनलवर नवीन असाल तर नक्कीच चॅनलला सबस्क्राईब करा. व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा आणि शेवटी श्री स्वामी समर्थ नावाचा जयघोष करायला विसरू नका. म्हणजेच श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ अशी कमेंट जरूर करा. श्री स्वामी समर्थ. श्री स्वामी समर्थ. सेवा मार्ग या चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचे पुन्हा एकदा खूप खूप मनापासून स्वागत आहे. मित्रांनो, देव म्हणतात, एकदा रडत रडत श्रीकृष्ण भगवान म्हणाले की मी सर्वांचे ऐकतो पण माझे कोण ऐकते. फक्त जेव्हा तुम्ही चुकता, तुमच्याकडून एखादी वाईट गोष्ट घडते तेव्हाच तुम्हाला देवाच्या सांगण्याची आणि देवाच्या आज्ञेची आठवण येते, पण त्यावेळी देव तुम्हाला कधीही मदत करत नाही. जेव्हा एखादी व्यक्ती चूक करते तेव्हा तो डावीकडे, उजवीकडे, पुढे आणि मागे आणि सर्वत्र पाहतो आणि वरच पाहणे विसरतो. मी सर्व सजीवांना समानतेने पाहतो. जीवनात वेळ कशीही असो, वाईट किंवा चांगली, ती नक्कीच बदलते. पण चांगल्या वेळेत वाईट काम करू नका, जेणेकरून वाईट वेळेत लोक सोडून जातील. देव म्हणतात, आयुष्यातील सगळ्यात मोठा गुन्हा तुमच्यामुळे एखाद्याच्या डोळ्यात पाणी येणे आणि आयुष्यातील सगळ्यात मोठे यश म्हणजे तुमच्यासाठी देवाने तळहातावर नशिबाच्या रेषा तर दिल्याच आहेत, पण विसरलोय त्याचा रंग ज्यांचा त्यानेच भरायचा असतो. जीवनात अडचणी त्यालाच येतात जी व्यक्ती नेहमी जबाबदारी उचलायला तयार असते आणि जबाबदारी घेणारे कधीच हरत नाहीत. ते जिंकतात आणि शिकतात सुद्धा. देव म्हणतात, जीवन म्हणजे पत्त्यांचा खेळ आहे. चांगली पाने मिळणे आपल्या हातात नसते, पण मिळालेल्या पानांवर चांगला डाव खेळणे यांवर आपले यश अवलंबून असते. समस्या ही कापसाने भरलेल्या बागेसारखी असते. जे तिच्याकडे फक्त बघतात त्यांना ती जड वाटते, पण जे तिला फाटाळतात त्यांनाच वास्तव कळत असते.
देव म्हणतात, जीवनात फक्त दोनच मित्र कमवा. एक श्रीकृष्णासारखा, जो तुमच्यासाठी युद्ध न करताही तुम्हाला विजयी करेल, आणि दुसरा कर्णासारखा, जो तुम्ही चुकीचे असतानाही तुमच्यासाठी युद्ध करेल. जीवन कोणासाठी थांबत नाही, फक्त जीवन जगण्याची कारणे बदलतात. सर्व प्रश्न सोडून सुटत नाहीत, तर काही प्रश्न सोडून दिले की आपोआपच सुटत असतात. जीवन म्हणजे काय आहे? कधी स्वतःलाच फोन लावून बघा, तो लागणार नाही, तो व्यक्ती दाखवेल. जगात आपल्याकडे सगळ्यांसाठीच वेळ आहे, पण स्वतःसाठी मात्र आपण नेहमीच व्यस्त आहोत. आपलं आयुष्य इतरांपेक्षा वेगळं असावं असं प्रत्येकाला वाटत असतं. आपल्यासोबत असणारे लोक आनंदी असावेत, आयुष्यात कोणत्याच गोष्टीची कमी नसावी असं प्रत्येकालाच वाटत असतं. आपण तर आयुष्यभर लोक काय म्हणतील हाच विचार करत राहतो, पण लोकांचा केलेला विचार हा तुमचा यशाचा सर्वात मोठा अडथळा होऊन जातो. आणि तुम्ही जर एवढाच विचार केलात तर लोक काय विचार करतील, त्यामुळे तुमचे कोणतेही काम सुरूच होणार नाही. म्हणून लोकांचा विचार अजिबात करू नका, कारण तीच आपल्या जीवनातील सर्वात मोठा आजार आहे की लोक काय म्हणतील. हा यशाचा सर्वात मोठा अडथळा आहे. तुम्ही अशा गोष्टींचा विचार करून वेळ वाया घालवू नका. तुम्हाला एखाद्या व्यक्ती आवडला असेल तर लोकांचा विचार करू नका, फक्त तुमचे आयुष्य जगा. तुमच्या आयुष्यात कधी असा प्रश्न पडला आहे का की आता काहीच होणार नाही? हा प्रश्न प्रत्येकांच्याच आयुष्यात येत असतो, पण तुम्ही सर्व खूप शक्तिशाली आहात. कधी कधी एक आव्हान तुम्हाला घेरते, पण तेव्हा आपल्याला खूप चांगले आणि प्रेमळ लोक भेटतात, तेव्हा आपण आव्हानांवर सहज मात मिळवू शकतो. त्यामुळे थोडं हसा. प्रत्येकाला असे वाटते की त्याच्या आयुष्यात अनेक समस्या आहेत. लोक सहसा विचार करतात की कसे तरी त्यांचे जीवन परिपूर्ण होऊ शकते, परंतु असे कधीही होऊ शकत नाही. आयुष्यात नेहमी चढ उतार येत असतात. कोणत्याही व्यक्तीचे सर्व प्रश्न कधीच पूर्ण होत नाहीत. काही लोक आपली स्वप्ने पूर्ण करण्यासाठी आपल्या प्रिय व्यक्तींपासून दूर जातात, तर काही आपल्या प्रियजनांसाठी आपली स्वप्ने सोडून देतात.
हे जीवनाचे सत्य आहे. त्यामुळे जीवनाचे सत्य स्वीकारा. जेव्हाही काही काम चुकते तेव्हा लोक नशिबाला दोष देऊ लागतात. हे अजिबात करू नका, कारण एखाद्या वेळी तुमच्यावर वाईट वेळ असू शकते, पण नेहमीच असे होत नाही. कारण वाईट काळानंतरही चांगली वेळ येत असते. फक्त कष्ट करण्याची तयारी ठेवा. मित्रांनो, तुम्ही स्वामी आईवर विश्वास ठेवत असाल तर होय, माझा स्वामी शक्तीवर पूर्ण विश्वास आहे अशी कमेंट करा. आणि आपलं हे भक्तिमय चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर जरूर सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा. देव म्हणतात, आजच्या भक्कम संदेशाकडे दुर्लक्ष करू नकोस. देव म्हणतो, तुझा भूतकाळ खूप भयानक असू शकतो. तुमच्यापैकी अनेकांचे जीवन पापांनी भरलेले असू शकते, पण चिंता करू नको. हे ऐक, आजच्या रात्री देव स्वतः तुला येऊन तुझं भविष्य सांगेल. तुझ्या सर्व प्रश्नांची उत्तरे सांगायला देव आला आहे. जर तुम्ही देवावर प्रेम करत असाल तर लाज न बाळगता घोषणा करा की स्वामी माझी शक्ती आहे. आणि आत्ताच हा शक्तिशाली संदेश लाईक करा. पुढील 1 मिनिटे नीट ऐका किंवा मग माझ्या पाठी बोला किंवा मग टाईप करा. प्रिय देवा, नवीन आठवडा सुरू होताच मी तो तुमचे मार्गदर्शन आणि कृपेला समर्पित करतो. अनिश्चिततेच्या क्षणी माझा प्रकाश, अशक्तपणाच्या वेळी माझी शक्ती आणि गोंधळाच्या वेळी माझी शांतता व्हा. माझ्या चरणांचे मार्गदर्शन करा, मला शहाणपण द्या आणि हा आठवडा तुमच्या प्रेमाने आणि उद्देशाने भरून टाका. तुमची आणि इतरांची सेवा करण्यात मला आनंद मिळू शकेल. धन्यवाद देवा. देवदूत तुला सांगत आहे, जेव्हा तुम्ही नवीन आठवड्यात पाऊल ठेवता तेव्हा लक्षात ठेवा की परमेश्वर हा तुमचा प्रकाश आहे, तो तारणहार आहे. या आठवड्यात आत्मविश्वासाने तोंड द्या. हे जाणून घ्या की त्यांची उपस्थिती हा तुमचा गड आहे आणि भीतीला जागा नाही. मित्रांनो, श्री स्वामी समर्थ. आपलं हे चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर जरूर सबस्क्राईब करा आणि कमेंट बॉक्समध्ये श्री स्वामी समर्थ नावाचा जयघोष करायला विसरू नका. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. श्री स्वामी समर्थ.